Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. अल्पवयीन मुलीला लग्नाचे आमिष दाखवून पळवून नेऊन अत्याचार केल्याप्रकरणी युवकास अटक. लग्नाचे आमिष दाखवून अल्पवयीन मुलीला पळवून नेऊन तिच्यावर लैंगिक अत्याचार केल्याप्रकरणी गावभाग पोलिसांनी युवकास अटक केली. प्रसाद गणेश गुरवळ, वय वीस, राहणार लक्ष्मीतीर्थ वसाहत, कोल्हापूर असे त्याचे नाव आहे. याबाबतची फिर्याद दनियल युवराज भोसले, वय सदतीस, राहणार मंगेश्वर कॉलनी, उचगाव, कोल्हापूर यांनी दिली आहे. बारा वर्षीय मुलीला लग्नाचे आमिष दाखवून लालनगर येथून एकतीस मे रोजी दुपारच्या सुमारास राहत्या घरातून पळवून नेऊन तिच्यावर लैंगिक अत्याचार केला. या प्रकरणी प्रसाद गुरवळ याच्या विरोधात गावभाग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. पोलिसांनी त्याला अटक केली असून अधिक तपास पोलीस निरीक्षक प्रवीण खानापुरे करत आहेत.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.